नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, तुम्ही कांदा बियाणं टाकताय तर निश्चितच कांदा बियाणं टाकत असताना बियाणाची किंवा जे होणारं जे रोप आहे ह्या रोपांची मर होते तर कुठलं औषध असेल किंवा कुठलं बुरशीनाशक आहे देणं गरजेचं आहे की जेणेकरून चांगल्या पद्धतीने रोप मरणार नाही आणि रोप तजेलदार राहील. तर निश्चितच कोणकोणते इन्सेक्टिसाइड असेल, कोणकोणते फंगिसाइड असेल, कोणकोणते PGR आपल्या या कांदा रोपाला द्यायचे तर निश्चित आज आपण या ठिकाणी समजून घेणार. तर निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, जे तुम्ही कांदा बियाणं टाकताय तर कांदा बियाणं टाकल्यानंतर जे मर होणार आहे ते मर का होऊ नये म्हणून आपल्याला पहिलं काय करणं गरजेचं आहे तर या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा समजून घ्या. जे कांदा बियाणं तुम्ही टाकणार आहे तर कांदा बियाणं टाकत असताना पहिली गोष्ट जे करायची तुम्हाला बीज प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे. तर बीज प्रक्रिया पहिल्यांदा या ठिकाणी करून घ्या, कारण बीज प्रक्रिया केल्याशिवाय या ठिकाणी आपल्याला उतार हा चांगल्या पद्धतीमध्ये होणार नाही. त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी बीज प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट असेल तर दुसरी गोष्ट आहे की बियाणाला या ठिकाणी जर्मिनेटर चोळणं. अर्थात या ठिकाणी बावस्कर टेक्नॉलॉजीचं जर्मिनेटर जे आहे ते चांगल्या पद्धतीने उगवण क्षमता चांगल्या पद्धतीने काम करत असतात. मार्केटमध्ये 100 ml, 250 ml, 500 ml, 1 litre, 5 litre सुद्धा अवेलेबल आहे. ते आपल्याला त्यासाठी वापरायचं आहे. पहिलं घेतलं आपण बुरशीनाशक घेतलं बियाणं चोळण्यासाठी, दुसरं घेतलं जर्मिनेटर जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने उगवण क्षमता होईल, ते चांगल्या पद्धतीने चोळून घ्यायचे आणि मग आपल्या शेतामध्ये या ठिकाणी बियाणं वापरायचे. बियाणं वापरल्यानंतर जी उगवण क्षमता होणार आहे ही आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये होणार आहे. हा दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा अशी गोष्ट झाली की उतरून आले, चांगल्या पद्धतीने रोप तयार पण झालं, पण नंतर पुन्हा एकदा मर जाऊ लागली तर निश्चितच याच्यामध्ये 2-3 गोष्टी कारणीभूत ठरू शकते. एक तर ऊन पडत असेल, जास्त हीट झाली असेल तर उष्णतेने सुद्धा मरू शकतं, किंवा जास्त धोधो पाऊस झाला तरी सुद्धा मरू शकतं. तर त्या सिच्युएशनला आपल्याला या ठिकाणी मेटालायझिकल 250 ग्राम आणि G5 1 litre या ठिकाणी आपल्याला द्यायचे. मेटालायझिकल 250 ग्राम आणि G5 1 litre आपल्याला या ठिकाणी स्प्रिंकलर असेल, ड्रीप असेल, पाटपाणी असेल, या पाटपाण्याच्या माध्यमातून हे ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. 100% आपल्याला या ठिकाणी नियंत्रण आणि चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. हे ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी कंटिन्यू करा, म्हणजे याचा फायदा आपल्याला 100% होणार आहे. तर हे जे 3 महत्त्वाचे मुद्दे आहेत, जे पहिला आपण सांगितलं बुरशीनाशक चोळणं, दुसरी गोष्ट सांगितली झेलोराचं ॲप्लिकेशन आहे, त्याच्यानंतर ना या ठिकाणी बीज प्रक्रिया करत असताना बऱ्याचशा ठिकाणी कोणकोणते बीज प्रक्रियेसाठी वापरा हे सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यासाठी की आपण मार्केटमध्ये झेलोरा अवेलेबल आहे, ते शक्यतो वापरण्याचा प्रयत्न करा. झेलोरा ही इव्हरगोल आहे किंवा इलेक्ट्रॉन आहे, या 3 गोष्टींपैकी वापरून घ्या. त्यानंतर जर्मिनेटर चोळायचे आणि राहिलेल्या तिसरी गोष्ट आपण जी बघितली की एकदा पाऊस पडल्यानंतर होणारी गोष्ट असेल किंवा ऊन पडल्यानंतर, तर हे आपल्या 3 ॲप्लिकेशन आपल्याला कंपल्सरी 100% करायचं नाही करायचं. तर ह्या पद्धतीमध्ये आपण जर केलं तर याचा फायदा आपल्याला 100% होणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपल्यासमोर एक छोट्याशा वेळामध्ये कांदा रोपांची जे मर नियंत्रण आहे हे आपण 100% सांगण्याचा प्रयत्न केला. निश्चितच ती माहिती तुम्हाला आवडली असेल अपेक्षा करतो. आवडली असेल निश्चितच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.